श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेच्या या विधिवत पूजनामध्ये आपण सर्व सपरिवार समाविष्ट झाला आहात. श्री दिंडोरी दरबार आणि श्री स्वामी समर्थ गुरुपीठातर्फे अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांस भरभरून शुभेच्छा. या अक्षय तृतीयेच्या पूजनाने आपल्या सर्वांना विपुल संतती, संपत्ती आणि सौख्याची प्राप्ती हो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करत आपण या पूजनाला प्रारंभ करूया. सर्वात प्रथम आपल्या पूजनाच्या ताटातला धूप आणि दीप आपण प्रज्वलित करावा. उजव्या हाताच्या मधल्या तीन बोटांनी आपल्या डोळ्यांना पाणी लावायचं. आरंभित कार्य निर्विघ्नमस्तु नेत्रोदक स्पर्शाः. पुरुषांनी आपल्या कपाला उजव्या हाताच्या करंगई सजाच्या बोटाने अष्टगंध लावायचा, त्यावर अक्षता लावायच्यात. महिलांनी हळदी कुंकू लावायचा आणि श्रीमती महिलांनी अष्टगंध लावायचा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांतिः. उजव्या तळ हातावर पाणी घेऊन तीन वेळा प्यायचं आहे. आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. सरळ हाताने पाणी तामणात सोडायचं. ओम गोविंदाय नमः. हात पुसून उर्वरित नावं श्रवण करायची. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, हराय नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. पळीभर पाणी उजव्या हाताने तामणात सोडायचं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद एतेषां प्राणायामे विनियोगः. हात स्वच्छ पुसून एक प्राणायाम करायचा. उजव्या हाताची मधली दोन बोटं आपल्या डाव्या नाकपुडीला लावायची. उजव्या नाकपुडीने श्वास मध्ये ओढून अंगठा दाबायचा आणि मनात गायत्री मंत्र म्हणायचा.
डाव्या नाकपुडीवरची दोन बोटं काढून श्वास बाहेर सोडायचा. उजव्या हाताच्या पाचही बोटांनी प्रथम उजवा कान, त्यानंतर डावा कान, नंतर तोंडाला हात लावा. ओम आपो ज्योतिरसमृतम ब्रह्मा भूर्भुवस्वरम श्रीमन्महागणाधिपताय नमः. ओम श्री मातृपितृभ्यो नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री स्थानदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री आदित्यादिनवग्रह देवताभ्यो नमः. ओम श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. ओम श्री तत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. विघ्नमस्तु. ओम सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानन द्वादशैतानि नामानि पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. येषां हृदयस्थो भगवान् मंगलायतनं हरि. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते गुरुवस्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दना. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरै सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः. सर्वप्रारंभकार्येषु त्रयस्त्र भुवनेश्वरा देवादिशुन्तनः सिद्धि ब्रह्मेशान जनार्दना. ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्यास्मिन् ब्रह्मांडे भूर्लोके ब्रह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे युगचतुष्के कलियुगे प्रथम चरणे जम्बुद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्यदेशे गोदावर्या उत्तरे वा दक्षिणे तीरे अस्मिन् वर्तमाने प्लवनाम संवत्सरे वैशाखमासे शुक्लपक्षे उत्तरायणे वसंत ऋतौ तृतीयातिथौ बृहस्पतिवासरे मृगदिवस नक्षत्रे वृषभराशि स्थिते वर्तमान चंद्रे मेष तथा वृषभराशि स्थिते श्री रवि कुंभ राशि स्थिते देवगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशि स्थान स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. उजव्या हातात पाणी घ्या, त्यात दोन दाणे अक्षता आणि थोडी फुलं घ्यायची.
म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती सकल शास्त्र पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम. आपापल्या गोत्राचं नाव घ्या. म्हणायचं गोत्र उत्पन्नानाम, स्वतःचं नाव घ्या. म्हणायचं नामने, जे जोडीने असतील त्यांनी म्हणा सपत्निकम, सर्व म्हणतील म्हणा अहम. मम सकल कुटुंबानाम द्विपाद चतुष्पाद सहितानाम क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम समस्त मंगल प्राप्त्यर्थम समस्त अभ्युदयार्थम समस्त दुरित शांत्यर्थम भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी राक्षस वेतालादि भय उपद्रव निरसनार्थम अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल ग्रहपीडा शांत्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविधताप निरसनार्थम राजद्वारे जय प्राप्त्यर्थम व्यवहारे लाभम वर्धनार्थम तथा च मम समस्त सात्विक राजसिक तामसिक पितृस्य असद्गती निवारण पूर्वकम पितॄणाम उत्तमलोक सद्गती तथा च अक्षय तृप्ती प्राप्त्यर्थे श्री Akshaya Tritiya निमित्तां यथाशक्ति यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्येण उदककुंभ स्थापनम पूजनम तथा च समस्त पितृप्रीत्यर्थे हवनस्वरूपी श्राद्ध तथा च पिंडविरहित आमान्न दान श्राद्धम तथा च पितृतर्पण कर्म अहम करिष्ये तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम श्री सिद्धी बुद्धी सहित श्रीमन महागणपती स्मरणम अहम करिष्ये. सरळ हाताने पाणी तामणात सोडा. हात पुसून एक वेळा गणपतींचं स्मरण करूया. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम सिद्धिबुद्धी सहित श्रीमन महागणाधिपतये नमः. ध्यायं ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपले दोनही हात जमिनीला उताणे लावायचे. ओम सर्वेषामाश्रया भूमिर्वराहेन समुद्धृता अनंत सस्य दात्री या ताम नमामि वसुंधरान. या घटाच्या खाली जे आपण गहू ठेवलेले आहेत त्याला उताणे हात लावा. ओम यासामेय कसोमो राजया शोभना स्मृता औषध प्रक्षपा मित्र ता अद्य घटार्चने. घटाच्या बुडाला हात लावा. ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रिता मूले स्वस्तितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो यथर्वणा अंगेश सरिता सर्वं कलशं तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा सर्वे समुद्र सरितस्तीर्थानि जलदानदा आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकः. घट भरलेला असेल तर त्यामध्ये पळीभर पाणी टाका. जर घट भरायचा राहिला असेल तर आता भरून घ्यायचा. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. एक फूल घेऊन अष्टगंधामध्ये बुडवायचं, ते घटात टाकायचं. ओम मलयाचल संभूतम घनसारम मनोहरम हृदयानंदनम दिव्यम चंदनम प्रक्षिपाम्यहम. अष्टगंधाची वाटी आपल्या डाव्या हातात घ्यायची आणि पूर्व दिशेपासून चारही दिशांना उतरता गंध लावायचा. ओम पूर्वे ऋग्वेदाय नमः. ओम दक्षिणे यजुर्वेदाय नमः. ओम पश्चिमे सामवेदाय नमः. ओम उत्तरे अथर्ववेदाय नमः. त्याच्यावर डहाळे लावायचेत. ओम अश्वत्थोदुंबर प्लक्ष च्यूतन्यग्रोध पल्लवा पंचभंगा इति ख्याता सर्व कर्म सुशोभना.
एक सुपारी टाकायची. ओम फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यस्थं चराचरं कलशेस्मिन् क्षिपामीदं सर्व कर्म फलप्रदम. थोड्या अक्षता टाकायच्यात. ओम कनकम कुलिशम नीलम पद्मरागोतमुक्तिकम एतानि पंचरत्नानि कलशेस्मिन् क्षिपाम्यहम. नाणे टाकायचेत. ओम हिरण्यगर्भ गर्भस्थम हेमबीजम विभावसो अनंत पुण्यफलद मतशांती प्रयच्छ मे. सुताला हात लावायचा. ओम सूत सूक्ष्म सुख स्पर्शम ईशानादे प्रियम सदा वासो हि सर्व देवतम देहालंकरणम परम. त्या घटावर हा छोटा घट ठेवायचा. ओम पूर्णपात्रमिदं दिव्यं सीततंदूलपूरितं देवता स्थापनायैव कलशे स्थापयाम्यहम्. कलश ठेवताना त्यात थोडे तांदूळ, पांढरी तीळ आणि ज्या भागामध्ये जे मिष्ठान्न ठेवलं जात असेल ते त्यामध्ये ठेवायचं आणि वरून आंबा ठेवायचा. कांदेशाकडच्या भागामध्ये यामध्ये सांजोऱ्या ठेवल्या जातात, तर उत्तर भारताकडे सत्तूचे लाडू ठेवले जातात किंवा काहीच नसेल तर हे आम्रफल आपल्याला यामध्ये ठेवायचे आहेत आणि हा घट वरती स्थापन करायचा. सुप्रतिष्ठितमस्तु. या घटाचं स्वरूप असं मानलं जातं, हे खालचं धान्य ब्रह्मदेवाचं प्रतीक, हा वरचा मोठा कुंभ हे भगवान विष्णूंचं प्रतीक आणि वरचा हा छोटा कुंभ म्हणजे भगवान शिवांचं प्रतीक. हे त्रिदेवांचं रूप या घटाला मानलं जातं आणि म्हणून त्रिदेवांचं स्वरूप मानून या घटाचं ध्यान करून आपण यांना गंधाक्षत फुलाने पूजित करूया. त्यानंतर नैवेद्य दाखवूया. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. ध्यायं ध्यायामि, नमस्काराणि समर्पयामि. थोड्या अक्षता घ्यायच्यात आणि ह्या गटासह छोट्या गटाला व्हायच्यात. ओम आगच्छ देव देवेश तेजोराशो जगत्पते क्रियमाणां मया पूजां गृहाण सुरसत्तमम्. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. याच क्रमाने परत अक्षता व्हायच्यात. ओम नानारत्न समायुक्तं कार्तस्वर विभूषितम आसनं देव देवेश प्रीत्याच प्रतिगृह्यताम. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. घटाला व्यवस्थित अष्टगंध अक्षता हळदी कुंकू व्हायचेत. ओम श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठम चंदनम प्रतिगृह्यताम. अक्षतास्तंडुला शुभ्रा कुंकुमेन विराजिता मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर. ओम हरिद्रास्वर्ण वर्णाभा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यताम. हरिद्रां चूर्ण संभूतं कुंकुमं कामदायकं वस्त्रालंकरणं दिव्यं देवी त्वं प्रतिगृह्यताम. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनम अलंकारार्थे अक्षतान हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
त्यांना फुलं, तुळशीपत्र आणि बेलपत्र व्हायचे. ओम माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मया व्रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि तुलसीदलपत्राणि बिल्वदलपत्राणि समर्पयामि. घटाला धूपदीप वाळायचा. ओम वनस्पते रसोत्पन्नो गंधाढ्यो गंध उत्तमा आघ्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निर्याद घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. धूपं आग्रापयामि, दीपं दर्शयामि. घटासमोर एका पाटावर अगर चौरंगावर नैवेद्य मांडून तो आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्याचं ताट चौकोनी पाण्याचं भरीव मंडल करून त्यावर ठेवावं. प्रत्येक पदार्थामध्ये तुळशीपत्र वाहिल्यानंतर थोडे तुळशीपत्र हातात घेऊन पळी पेल्यातल्या पाण्यामध्ये बुडवायचेत आणि या नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं. ओम नैवेद्यं गृह्यतां देव भक्ति मे यचलां कुरु ईप्सितं च वरं देहि परत्र च परां गतिं प्रोक्षः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वमपानाय स्वं यानाय स्वमुदानाय स्वं समानाय स्वं ब्रह्मणे अमृतत्वायां स्वाहा. हातातलं तुळशीपत्र घटाला अर्पण करावं. पळीभर पाणी तामनात सोडा. ओम मध्यपानीयं समर्पयामि. दुसऱ्या तुळशीपत्राने त्याच पद्धतीने नैवेद्याभोवती पाणी फिरवा. पुनः प्रोक्षः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वमपानाय स्वं यानाय समुदानाय स्वं समानाय स्वं ब्रह्मणे अमृतत्वायां स्वाहा. तीन पळी पाणी तामनात सोडा. ओम उत्तराप्रोक्षणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. एक फुल गंध अक्षता हळदी कुंकवामध्ये बुडवून घटा लावायचं. करुदवर्तनार्थे चंदनम तथा च हरिद्राम कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. यथा संपादित पूर्णान्न नैवेद्यानि समर्पयामि. हे जी आंब्याची फळं आहेत यांना किंचित कुंकू लावायचं. ओम इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर् भवेत् जन्मनि जन्मनि.
एक सुपारी आणि सुटनाणं जे उरलेलं असेल, सुटनाण्याची राजमुद्रा वर करून त्यावर सुपारी ठेवावी. नैवेद्याच्या बाजूला ती सुपारी आणि पैसा ठेवून त्या दक्षिणेवर किंचित पाणी व्हायचं. ओम हिरण्यगर्भ गर्भस्थम हेमबीजम विभावसो अनंत पुण्यफलद मत शांती प्रयच्छ मे. ओम श्री त्रिदेवतात्मक घटदेवताभ्यो नमः. यथा संपादित नैवेद्याने Akshaya Tritiya निमित्ताम विशेष आम्रफलाने किंचित व्यवहारिक दक्षिणां समर्पयामि. हात जोडायचेत. या घटस्थापनेत आणि पूजनात आपल्याकडनं काही चूक झाली असेल त्याबद्दल क्षमा मागायची. ओम अपराध सहस्राणि क्रियते हर्निशं मया दासोऽहमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. गतं दुःखं गतं पापं गतं दारिद्र्यमेव च आगतां सुखसंपत्ति पुण्याच्च तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. हातात पाणी घ्यायचं, म्हणायचं अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्येण कृत घट स्थापन पूजन कर्मणे श्री त्रिदेवतात्मक घटदेवता प्रियतान न मम. ओम तत्सत शिवजगदंबार्पणमस्तु. या ठिकाणी Akshaya Tritiya निमित्त पहिला टप्पा जो उदक कुंभ स्थापन आणि पूजनाचा होता तो संपन्न झाला.